नमस्कार, वर्षाच्या किचनमध्ये आज आपण एकदम झटपट एका तासाभरात तयार होणारी chakli कशी बनवायची ते बघणार आहोत. तयार होणारी chakli एकदम कुरकुरीत असणार आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही चकलीची रेसिपी मी स्वतः 4 ते 5 वर्षापासून दिवाळीला किंवा मुलांच्या मधल्या नाश्त्याच्या भुकेसाठी बनवत असते. एकदम परफेक्ट chakli बनते म्हणून रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, chakli कोणतीही असो, ती भाजणीची असो, पिठाची असो किंवा रव्याची असो किंवा तांदळाची chakli असो, बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम येतो, ती पाडताना मध्ये मध्ये तुटते. तसं होऊ नये म्हणून काय करायचं, त्याचबरोबर chakli तळत असताना खूप तेल शोषून घेते किंवा आतून कच्चीच राहते, वातळ होते. किंवा बऱ्याच जणांना असंही होतं की सुरुवातीला 2 ते 3 दिवस chakli चांगली असते आणि त्यानंतर खूप तेल सोडू लागते. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, अगदी chakli पाडत असताना आणि chakli तळत असताना अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यासोबत इथे मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे ते वाटीचं आणि वजनी दोन्ही पण सांगितलं आहे, त्यामुळे तुम्हाला जे सोपं वाटेल ते वापरून तुम्ही chakli तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. झटपट chakli बनवण्यासाठी मी इथे वापरणार आहे 1 वाटी फुटाण्याची डाळ. या डाळींना डाळवं किंवा डाळ्या असंही म्हणतात आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 125 ग्रॅम म्हणजेच 125 ग्रॅम फुटाण्याची डाळ आपण इथे वापरणार आहोत. आता हे डाळवं आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर करून घ्यायची आणि त्यानंतर एका परातीत किंवा मोठ्या ताटात चाळून घेऊया, कारण काही डाळवं सालासहित असतं, त्या सालाची कचकच किंवा जाडसर भरड राहू नये म्हणून याला आपण चाळून घ्यायचे. अगदी बारीक चाळणीने चाळण्याची गरज नाही आहे. तर हे बघा, याला मी चाळून घेतल्यानंतर ही जाडसर भरड राहिली आहे. आता यामध्ये घालूया एक 4 वाटी तांदळाची पिठी. ज्या वाटीने मी डाळवं घेतलं होतं त्याच वाटीने मी तांदळाची पिठी घेतली आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 125 ग्रॅम डाळव्यासाठी 600 ग्रॅम तांदळाची पिठी घेतली आहे. ही पिठीसुद्धा जर तुम्ही घरी बनवली असेल तर चाळण्याची गरज नाही, पण जर तुम्ही विकत आणली असेल तर एकदा नक्की चाळून घ्या, कारण यामध्ये तांदळाची कणी असण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे मी सगळी तांदळाची पिठी चाळून घेते. आता यामध्ये बाकीचे मसाले घालूया. 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरी आणि ओवा तव्यावर थोडंसं गरम करून पावडर करून घेतली आहे, ती घालूया. 2 चमचे धने पावडर, यासोबत घालूया तिखट लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे मसाले हाताने छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया. यातली मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता.
मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून झाले की त्यानंतर त्यात घालूया तेलाचं मोहन. मी घेतलंय अर्धी वाटी तेल. ज्या वाटीने आपण डाळवं मोजलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर ते 50 ते 60 ग्रॅम तेल आहे. आता हे तेल आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचे. मी दोन्ही हाताने हे तेल पिठाला चोळून घेते, त्यामुळे chakli चांगली तळली जाते आणि खुसखुशीत देखील होते. तर साधारण 4 ते 5 मिनिट तेल पिठाला चांगलं मी चोळून घेतलंय. आता गरम पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. पाणी आपल्याला थंड किंवा कोमट वापरायचं नाही आणि खूपही कडकडीत गरम घ्यायचं नाही. हाताला सोसवेल इतपत गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जर तुम्ही थंड किंवा कोमट पाणी वापरलं तर पिठाला तितका चिकटपणा येणार नाही आणि chakli पाडताना तुटेल. त्यामुळे आपल्याला मध्यम गरम पाणी वापरून पीठ मळून घ्यायचे. तर हे बघा, पीठ मळून झालंय, घट्टच आहे. एवढं पीठ भिजण्यासाठी मला ज्या कपाने डाळवं मोजलं होतं त्याच कपाने 2.5 ते 2.75 कप पाणी लागलं. आता याला झाकून ठेवून 20 मिनिट भिजत ठेवूया. 20 मिनिट झालेली आहे, पीठ आपलं चांगलं भिजलंय. लगेच आता chakli करायला सुरुवात करूया. एका साच्यात बसेल एवढं पीठ परातीत घेऊया. आपण भाकरीला कसा 1 ते 1.5 मिनिट पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. मळताना पाणी लावण्याची गरज नाही, असंच मळून घ्यायचं. पीठ असं मळून घेतलं की त्याला छान चिकटपणा येतो आणि chakli पाडताना तुटणार नाही. त्याचा रोल करायचा आणि chakli करण्यासाठी मी इथे सोऱ्या घेतला आहे. याला स्टार आकाराची चकती लावून घेतली. तयार रोल साच्यात छान दाबून भरायचा. जर तुम्ही रोल अलगद भरला तर मध्ये हवा राहते आणि chakli पाडताना तुटू शकते. आता लगेच chakli पाडायला घेऊ. तर मी इथे समान साईजच्या काही प्लेट घेतल्यात, त्यामुळे काय होतं, चकल्या सारख्या येतात. chakli पाडत असताना साचा किंवा सोऱ्या जास्त वर उचलायचा नाही. सोऱ्या जर जास्त वर उचलला तर चकलीची तार लांबते किंवा खेचली जाते, त्यामुळे chakli तुटू शकते. chakli पाडून झाली की शेवटचं टोक दाबून टाकायचं, म्हणजे chakli तळत असताना तेलात सुटणार नाही. अजून एक chakli करून दाखवते. पहिला वेढा थोडा गोलाकार द्यायचा प्रयत्न करा. नसेल जमत तर हाताच्या साहाय्याने त्याला थोडा गोलाकार द्या, म्हणजे बाकीचे वेढे सगळे त्याच बाजूने कडेने गोलाकार येतात. वेढे घालत असताना खूप लांब लांब अंतरावर घालायचे नाही, चिकटून किंवा जवळून घालायचे, म्हणजे chakli तेलात तळत असताना आकार धरते आणि शेवटचं टोक दाबून घ्यायचं. या 3 ते 4 गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला chakli पाडताना किंवा तळताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही.
एका वेळी जास्त चकल्या पाडायच्या नाही. एक 4 ते 5 चकल्या पाडल्या की त्या तळायला घ्यायच्या. आता चकली तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. तेल मध्यम गरम असावं. पिठाचा गोळा टाकला की त्याला पटकन बुडबुडे येऊन तो वर येतो, करपत नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम झाले. आता गॅस कमी करायचा नाही, गॅस मध्यम ठेवायचा आणि जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या तेलात सोडून घ्यायच्या. जर तुम्ही जास्त चकल्या तेलात सोडल्या तर काय होतं, तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली तेल शोषून घेऊ शकते, त्यामुळे चकली तेलकट होते. त्यामुळे जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या तेलात सोडायच्या. चकली सोडल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि सुरुवातीला मिनिटभर तरी याला झाऱ्या लावायचा नाही, फक्त झाऱ्याने असं तेल सोडत राहायचं. जर तुम्ही लगेच झाऱ्या लावायला गेला तर चकली अजून मऊ असते, त्यामुळे ती तुटू शकते किंवा तिचा आकार बदलू शकतो. साधारण मिनिटभराने चकली झाऱ्याला थोडीशी कडक जाणवू लागली की मग उलटून घ्यायची. आता चकली कडक झाली आहे म्हणजे तिने आकार धरलाय, ती काय तुटणार नाही. चकली उलटून घेतली. आता गॅस मध्यम ठेवायचा, अजिबात कमी करायचा नाही किंवा मोठा करायचा नाही. जर तुम्ही गॅस कमी केला तर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली तेल शोषून घेते आणि तेलकट होते. आणि गॅस जर तुम्ही मोठा ठेवला तर चकली आतून कच्ची राहते, त्यामुळे संपूर्णपणे चकली आपल्याला मध्यम गॅसवरच तळून घ्यायची आहे. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटांनी बघा, चकलीवरचे बुडबुडे बरेच कमी झालेले आहेत आणि चकली आता गोल गोल फिरत नाही, तेलात एका जागी तळाशी बसली. याचा अर्थ चकलीमधला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेलाय, ती बरोबर तळून झालेली आहे. चकली बाहेर काढून चाळणीत 4 ते 5 मिनिट निथळत ठेवायची आणि मग ताटात काढून घ्यायची. चकली तळताना खूप पेशन्स लागतात. तुम्ही जर नीट तळली नाही तर ती वातड किंवा मऊ होऊ शकते. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या तळून घेते. फक्त मेन गोष्ट लक्षात ठेवायची, चकली तळत असताना तेल मध्यम गरम करून घ्यायचं आणि त्या मध्यम आचेवरच आपल्याला चकली तळून घ्यायची. कुठेही तेलाचा गॅस कमी किंवा जास्त करायचा नाही. अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या तळून घेते. तर इथे माझ्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी एकसारख्या रंगावर चकल्या तळल्या गेल्या आहेत. एकदम खुसखुशीत चकल्या तयार झाल्या आहेत. हातावर घेतल्यावर अगदी सहज चकलीचे एवढे तुकडे होतात आणि आवाज तर तुम्ही बघू शकता, अगदी कुरकुरीत असा आवाज येतोय, म्हणजे आपली चकली अगदी खुसखुशीत बनवून तयार झाली आहे.
एवढे सगळे चकलीचे तुकडे होतात, म्हणजे चकलीत अजिबातही पाण्याचा अंश शिल्लक नाहीये. तर अशा पद्धतीने आज आपण बघितले बिना भाजणीची खमंग कुरकुरीत चकली कशी तयार करायची. इथं सांगितलेल्या जर छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा चकली पाडताना तुटणार नाही किंवा तेलात विरघळणार नाही किंवा खूप जास्त तेलकट किंवा वातट होणार नाही. चकली तळताना खूप पेशन्स लागतात, त्यामुळे इथे सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की वापरा. तुमची पण चकली कुरकुरीत खुसखुशीत तयार होईल. आता आपण इथे जे प्रमाण वापरलं होतं त्या प्रमाणात बरोबर 900 ग्रॅम चकल्या तयार झाल्या आहेत. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया दिवाळी फराळाच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.